राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला, राज्य सरकारकडून शुक्लांच्या नियुक्तीची अधिकृत घोषणा. गुरूंना दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना श्रीराम कसे पावणार? खासदार अमोल कोल्हेंचा अजित पवारांवर अप्रत्यक्ष निशाणा. मी काल ओघात बोलून गेलो, रामाच्या वक्तव्यावरून आमदार जितेंद्र आव्हाडांकडून खेद व्यक्त. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याचा जरांगेंना दिलेलं आश्वासन सरकारनं पाळलं नाही, फडणवीसांनाही धनगरांच्या आरक्षणाचा विसर, शरद पवारांची सरकारवर टीका. गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात मंत्री अब्दुल सत्तारांच्या सूचनेनंतर पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज, विरोधकांच्या टीकेनंतर सत्तारांची दिलगिरी. महानंदच्या 27 एकर जमिनीवर गुजरात लॉबीचा डोळा, राऊतांचा गंभीर आरोप, तर राऊत बोलतात त्याला आधार नसतो, मंत्री दीपक केसरकरांचं प्रत्युत्तर. आणि 2005 पूर्वी रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार, राज्य मंत्रिमंडळात मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना दिलासा.